छत्रपती शिवरायांच्या या अश्वारूढ पुतळ्यास वंदन करून होते. आज या ठिय्या आंदोलनाचा चौथा दिवस आणि चौथ्या दिवसाच्या या ठिय्या आंदोलनाची सांगता छत्रपती शिवाजी महाराजांच्या दर्शन घेऊन या ठिकाणी होते. छत्रपती शिवरायांच्या या अश्वारूढ पुतळ्यास वंदन करून होते. आज या ठिय्या आंदोलनाचा चौथा दिवस आणि चौथ्या दिवसाच्या या ठिय्या आंदोलनाची सांगता छत्रपती शिवाजी महाराजांच्या दर्शन घेऊन या ठिकाणी होते. हिंदवी स्वराज्य संस्थापक जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी, दोन्ही हात वर करून मोठ्याने सगळ्यांनी घोषणा द्यायच्या.
जय! जय शिवाजी!
जय भवानी,
जय शिवाजी!
जय भवानी, एक मराठा,
जय शिवाजी! लाख मराठा,
एक मराठा, एक मराठा, अरे झालंच पाहिजे, झालंच पाहिजे,
लाख मराठा, लाख मराठा. विशेष अधिवेशन झालंच पाहिजे,
अरे झालंच पाहिजे, झालंच पाहिजे,
विशेष अधिवेशन झालंच पाहिजे,
अरे झालंच पाहिजे, झालंच पाहिजे,
विशेष अधिवेशन झालंच पाहिजे,
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे,
विशेष अधिवेशन झालंच पाहिजे.
एक प्रश्न आपल्याला द्यायचे आजपासून, झालंच पाहिजे, झालंच पाहिजे, मोफत शिक्षण झालंच पाहिजे. अरे झालंच पाहिजे, झालंच पाहिजे,
मोफत शिक्षण झालंच पाहिजे,
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे,
मोफत शिक्षण झालंच पाहिजे.
एक मराठा, एक मराठा, मराठा भूषण आमदार राजूभाऊ राऊत तुम आगे बढ़ो,
लाख मराठा, लाख मराठा. हम तुम्हारे साथ हैं.
मराठा भूषण आमदार राजूभाऊ राऊत तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
हिंदवी स्वराज्य संस्थापक जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी, जय भवानी, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ साहेब की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय भवानी, झालंच पाहिजे, झालंच पाहिजे,
जय! जय शिवाजी, जय शिवाजी. जय! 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 जय शिवाजी. विशेष अधिवेशन झालंच पाहिजे,
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे,
मोफत अधिवेशन झालंच पाहिजे.
एक मराठा, आमदार राजूभाऊ राऊत तुम आगे बढ़ो,
लाख मराठा. हम तुम्हारे साथ हैं.
आमदार राजूभाऊ राऊत तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
याची काय गरज आहे?
काल सकल मराठा समाजाच्या वतीने अ, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना निवेदन देण्यात आलं. त्याच्यानंतर अ, मुख्यमंत्री असतील किंवा उपमुख्यमंत्री असतील यांच्याशी तुमचा काही संपर्क झाला का फोनद्वारे?
नाही, आता मी सगळ्यांना पत्र पाठवले आहेत, त्या दिवशी पण फोन केलेले आहेत आणि माझी जी मूळ मागणी जी आहे ना ती एकदम रास्त आहे आणि ह्या मूळ मागणीप्रमाणेच जे विशेष अधिवेशन बोल बोलवायचा जो मुद्दा आहे माझा तोच योग्य आहे आणि त्याचप्रमाणे शासनानं विरोधी पक्षांनी सगळ्या आमदारांनी भूमिका घ्यावी. आज चौथा दिवस आहे आणि गेली आठ दहा दिवस झाला हा विषय मीडियाच्या माध्यमातून वगैरे सुरू होत असताना आता चार दिवस झाले मी या ठिकाणी शिवसृष्टीच्या त्या या ठिकाणी ही मागणी घेऊन बसलेलो की विशेष अधिवेशन बोलवा आणि दुधाचं दूध आणि पाण्याचं पाणी करा. आता आपण सगळेजण पाहतोय, संपूर्ण माझा महाराष्ट्रातील तमाम मराठा बांधव या ठिकाणी पाहतोय, सगळी जनता पाहते. आहे का एक जण तर पुढे येत आहे का आता? एक एक आलं का कोण पुढं या ठिकाणी? कुठलाही राज्यकर्ता पुढं आला का? कुठला पक्ष पुढं आला का? कुठला या ठिकाणी आमदार पुढं आला का? सरकार पुढे यायला लागले का? विरोधी पक्ष पुढे यायला लागले? तुम्हीच या ठिकाणी सांगा. आज जी भूमिका मांडलेली आहे मी आणि गेली चाळीस वर्ष झालं होऊन गेली ह्या विषयाला, मग हा विषय कुठं तर थांबवायचा का? थांबवायचा का नाही? आणि जर हा विषय असाच सारखं सातत्यानं आता आली विधानसभा, एक वीस वीस पंचवीस दिवस राहिलेले आहेत, आता कधी आचारसंहिता लागन सांगता येत नाही आणि एकदा निवडणुका झाल्या परत संपलं, परत निवडणुका आले की परत आणखीन एक वर्षभर राहिलं, परत परत आणखीन काय तर सुरू होईल. त्यापेक्षा हितच विषय हा संपवा अशी माझी मागणी.
अ, जेव्हा आता अ, काल चंद्रकांत दादा येऊन गेले किंवा सरकारमधील लोकांना तुम्ही विनंती केली, अनेक लोक म्हणले की तुम्ही सरकारला पाठिंबा दिलेला होता, पण आज महाराष्ट्रात अशी एक टॅगलाईन फिरते की पहिला आमदार आहे की ज्यांनी ओबीसी मधनं आरक्षण द्या अशी मागणी केली. त्यावेळेस बाकीचे जे समाज आहेत अ, किंवा लोक असतील त्यांचं म्हणणं काय आलं तुमच्यापाशी किंवा तुम्हाला येऊन भेटली लोक त्यांचं म्हण-
नाही, मी मी माझ्या मागणीवरती ठाम आहे. आता कोण काय म्हणत असेल किंवा काय आणि कोण मला काय कुठल्या प्रसिद्धीच होता द्यायचं नाही किंवा मला काय हिरोगिरी करायची नाही काही नाही. उद्या मी माझी भूमिका का मांडलेली आहे आपल्या सर्वांच्या लक्षात आलं असेल की सातत्यानं हा जो विषय चिघळत ठेवला जातो हा कुठंतरी विषय संपवा. आता एकदा हा विषय विधानसभेत तर संपणार आहे किंवा कोर्टात तर संपणार आहे. हा विषय संपवून सगळ्यांनीच एकमतानं ह्याच्यावरती काहीतरी निर्णय घ्या आणि हा विषय सातत्यानं चर्चेत राहून देऊ नका, ह्याच्यावरती काहीतरी तोडगा काढा आणि जी काही समाजामध्ये दुही निर्माण होणार आहे हे कुठं तर थांबलं पाहिजे ना आता, आणि तीच माझी भावना आहे. आणि उद्या ह्याच्याकरता आता काही म्हणाले म्हणले की तुम्ही आमदारांची भूमिका स्पष्ट भूमिका मांडली मी, जे काय असेल ती माझं माझं राजकीय काय व्हायचं ते होईल आता, बरोबर आहे. राजकारणात मला काय फायदा होईल तोटा होईल हा मुद्दा नंतरचा, शेवटी तालुक्यातली जनता ठरवल मी उभा पण राहायचं का नाही. जनतेनं जर या ठिकाणी म्हणलं शांत बसा, शांत बसू, त्याच्यात काय एवढं आज आणि कुठल्या पण माध्यमातून मी समाजाची सेवा करत राहील.
उद्या हे.
तुम्हारे साथ है, हम तुम्हारे साथ हैं.
राजभाऊ तुम आगे बढ़ो.
उद्या माझं सकाळी दहा वाजता हे आंदोलन सुरूच राहणार आहे आणि हे आंदोलन काही थांबत नाही, तुम्ही काळजी करू नका. मी असंच आंदोलन मी संपूर्ण माझ्या मराठा समाजामध्ये जागृती करणार. सगळ्यांना मी माझी भूमिका लक्षात येईल की कशा पद्धतीनं काय विषय आहे तो, आणि मी समाजापर्यंत या माध्यमातून पोचत राहणार. आणि दुधाचं दूध आणि पाण्याचं पाणी.